सोलापुरात मशाल पेटवून प्रहार सरकारला जाग करण्याचा केला प्रयत्न पेरणी ते शेतकऱ्यांचा संपूर्ण कर्ज माफ करून देण्यासाठी व दिव्यांगांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रहारचे अनोखे आंदोलन दिव्यांग बंधू यांना सहा हजार रुपये मासिक मानधन मिळवून देण्यासाठी विधानसभेत आवाज उठवण्याबाबत दक्षिणचे विद्यमान आमदार सुभाष देशमुख यांच्या घरापर्यंत चालत जाऊन मशाल आंदोलन केले यावेळी असंख्य प्रहारच्या युवकांचा जमाव दिसून आला यावेळी आमदार सुभाष देशमुख यांना विविध मागण्याला देण्यात आले यावेळी जिल्हा प्रमुख दत्ताभाऊ मस्के पाटील यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आले यावेळी रुग्णसेवक बाबा मिस्त्री निरंजन खाडे अभिमान घंटे तायप्पा कोळी मनोहर दोनतुल डॉक्टर भांगे अखलूज बख्त्यार शेख रफीक इनामदार मोहसिन खान निरंजन खाडे करमाळा जाफर सय्यद फेरोज शेख सादिक देवनी अयाज बांगे फेरोज पठाण उस्मान नदाफ अमजद खान पठाण आदिल शेख अतिक शेख उजेब इनामदार यांच्यासह असंख्य कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत त्यांनी प्रभुरामाची शपथ घेऊन शेतकऱ्यांना कर कर्जमाफी देतो असे सांगितले होते परंतु त्यानंतर त्यांचेच साथीदार असलेले सत्तेतले अजितदादा पवार असतील एकनाथ शिंदे असतील स्वतः फ फडणवीस असतील यांना शेतकरी कर्जमाफीचा पूर्णपणे विसर पडलेला आहे परंतु प्रहार जनशक्ती पक्षाचे सर्वे सर्वा बच्चूभाऊ कडू यांनी त्यांना हा विसर त्यांच्या मेंदूत परत त्यांना आठवावे आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी यासाठी संपूर्ण महाराष्ट्रभर मसाल मोर्चा म्हणजे टेंबा मोर्चा सत्ताधारी आमदार असतील किंवा विरोधातले आमदार असतील आमदाराच्या आंदारा घरापुढं आज संपूर्ण महाराष्ट्रभर त्या ठिकाणी आम्ही टेंबा घेऊन आंदोलन करत आहोत बच्चूभाऊ स्वतः कृषीमंत्री मानिकराव हो, कोकाटे यांच्या घरावर आज आत्ता सध्या त्यांचंही आंदोलन चालू आहे तर आम्ही या आमच्या मोर्चाच्या अनुषंगाने सरकारला सांगू शक इच्छितो की तुम्ही जे शेतकऱ्याची कर्जमाफी स्वतः देतो म्हणला होता ती शेतकऱ्याची कर्जमाफी द्यावी ज्या विदर्भात मराठवाड्यात सर्व ठिकाणी शेतकऱ्याच्या आत्महत्या होत आहेत त्या आत्महत्या तुम्ही तुम्ही थांबवाव्यात शेतकऱ्यावर जे अतिवृष्टीचे सावट दुष्काळाचे सावट आहेत त्या त्या अनुषंगाने गेल्या दोन तीन वर्षात शेतकरी हा मोडला गेलेला आहे तर शेतकरी कर्जमाफी द्यावी दिव्यांगाला सहा हजार रुपये पेन्शन द्यावी खऱ्या अर्थाने ज्यांना दोन गा दोन वेळच्या अन्नाची एक अडचण आहे असे दिव्यांग बांधव असतील संजय गांधी निराधारमध्ये येणाऱ्या सगळ्या माझ्या बहिला भगिनी असतील यांना खऱ्या अर्थाने पैशाची गरज आहे त्यांना त्या ठिकाणी सहा हजार रुपये पेन्शन द्यावी आणि शेतकऱ्याची कर्जमाफी तुम्ही पूर्णपणे करावी अशी आमची मागणी आहे सरकारने कर्जमाफी नाही तर पुढील दिशा काय असेल आता खऱ्या अर्थाने भाऊंनी परवा पुण्यात मिटिंग घेतली ह्या मोर्चाने जर सरकार झोपलेलं जागं नाही झालं तर येत्या ये काही काळात मुख्यमंत्र्याचं घर आम्ही ताब्यात घेणार आहे बच्चू भाऊंच्या ह्याने मी सांगतो की नागपूरमध्ये जाऊन स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांचं घर ताब्यात घेऊन मोठ्या प्रमाणाचं आंदोलन त्या ठिकाणी आम्ही करणार ओके थोडा खाली घ्या भारतीय जनता पार्टी दोन हजार चोवीसच्या त्यांच्या घोषणापत्रामध्ये प्रभू श्रीरामाचं नाव घेऊन त्यांनी शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी देतो असे खोटे आश्वासन देऊन ते सत्तेत आले सत्तेत आल्यानंतर सत्ता मिळवली आणि सत्ता मिळवल्यानंतर शेतकऱ्यांनी शेतकरी शेतमजूर दिव्यांग यांना वाऱ्यावर सोडून देण्याचे काम सरकारने केलेले आणि याच्या विरोधात सरकारला त्या संपूर्ण गोष्टीची आठवण करून देण्यासाठी बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वाखाली तसेच आमचे सोलापूरचे जिल्हाप्रमुख दत्ताभाऊ मस्के पाटील ज्येष्ठ नगरसेवक बाबा मिस्त्री यांच्या नेतृत्वाखाली आज सोलापुरातील माजी मंत्री तथा विद्यमान दक्षिणचे आमदार सुभ सुभाषबापू देशमुख यांच्या घरावर प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात मशाल मोर्चा या ठिकाणी काढण्यात आलेलं आहे मशाल मोर्चाचं कारण एवढंच आहे की जे सरकारच्या डोक्यामध्ये अंधार झालेला आहे त्या मशालीने त्या डोक्यात प्रकाश पाळण्यासाठी पार आम्ही हे मोर्चा काढलेले आहे आम्ही सुद्धा सांगितलेलं आहे की शेतकरी कर्जमाफीसाठी तुम्ही जर प्रयत्न करा तुम तुम्ही या ठिकाणी सत्तेत आहात आणि सत्तेत असून सुद्धा शेतकऱ्यांना जर कर्जमाफी देत नसेल आणि अशा सरकारला आम्ही मुळासाईट उकडून टाकण्यासाठी प्रहारचे प्रत्येक कार्यकर्ता पदाधिकारी या ठिकाणी महाराष्ट्रात सज्ज आहे येत्या काळामध्ये शेतकऱ्यांची जर कर्जमाफी झाली नाही तर मोठ्या प्रमाणात आंदोलनला सरकारला सामोरे जावं लागेल एवढं मात्र या ठिकाणी नक्की आहे आमदार आमदार साहेब सांगितले की विधानसभेत आवाज उठवतो म्हणून आज तुम्ही बघा विधानसभेत बघितलं की ऐंशी टक्के आमदारांची मुलं आहेत आम शेतकऱ्यांची मुलं आमदार झालेत आणि आमदार झाल्यानंतर यांना शेतकऱ्यांचंच कुटुंबाचा आपल्या बापाचा विसर पडला ते विसर पडू देऊ नका पुढं पुढील वेळेत तुम्हाला जर आमदार म्हणून निवडून यायचं असेल तर शेतकऱ्यांचा जर तुम्ही विषय सोडला तर तुम्हालासुद्धा शेतकरी सोडल्याशिवाय राहणार